लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच केक खूप आवडतो. मैद्याचा किंवा आईस केक खाणं जरा टाळलंच जातं, म्हणूनच आज आपण जराही मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून छान मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असा तोंडात टाकताच विरघळणारा मावा केक करणार आहोत, आणि तो देखील कढईमध्ये. आणि एकदा हा गव्हाच्या पिठाचा तुम्ही मावा केक केला की परत परत कराल. आता क्रिसमस देखील जवळ येत आहे, त्यामुळे हा केक घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने नक्कीच बनवू शकता. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला की तुमचा कधीच केक फसणार नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ह्या सर्व साहित्याचं प्रमाण सांगणार आहे. तर चला लगेच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर केक बेक करण्यासाठी ह्या ठिकाणी मी सर्व बाजूने केक टीनला तेल लावून घेते. केक टीन नसेल ना तर बुडाला सपाट असलेला कोणत्याही डब्याचा तुम्ही वापर करू शकता. तेल लावून आता त्यामध्ये 1 चमचा मैदा घालून अशा प्रकारे व्यवस्थित चौबाजूने मी तो डस्ट करून घेतलेला आहे. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. तर केक बेक करण्यासाठी केक टीन तयार झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये अर्धा कप साखर घालून घेऊयात. 1/4 कप जाड रवा घालूयात. जाड रवा नसेल तर बारीक रवा वापरला तरी चालेल, परंतु बारीक रवा देखील मिक्सरला वाटून घ्यावा. तर अशा प्रकारे रवा आणि साखर मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये आपण संपूर्णपणे 1/4 कप निम्मं तूप आणि निम्मं तेल वापरणार आहोत. 1/4 कप तेल किंवा 1/4 कप फक्त तूप देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, परंतु या ठिकाणी मी दोन्ही मिक्स 1/4 कप घेतलेला आहे. तुपामुळे ह्या केकला टेस्ट खूप सुंदर अशी येते, त्यामुळे मी यामध्ये निम्मं तूप आणि निम्मं तेल वापरलेलं आहे. आता त्यामध्ये 1/3 कप आपण दही घालून घेऊया. आता दही हे जास्त आंबट अजिबात नसावे. आता त्यामध्ये 1/4 कप रूम टेम्परेचरवरील दूध, शेवटी आपण 1/4 कप दूध अजून घालणार आहोत. आता त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालून घेऊयात. वेलची पावडरऐवजी 1 tsp vanilla essence वापरला तरीही चालेल. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या साहाय्याने आपण 2 ते 3 मिनिटं छानपैकी या ठिकाणी फेटून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मिक्सरमध्ये करून घेतलेलं सुरुवातीचं आपण साखर आणि रव्याचं मिश्रण टाकून घेऊयात. आता साखर घातल्यामुळे हे मिश्रण हलकंसं पातळसर होतं. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर बाउलवरती झाकण ठेवून फक्त 5 मिनिटं आपण रवा फुलण्यासाठी हे बाजूला ठेवून घेऊयात.
रवा देखील 5 मिनिटांमध्ये छान फुललेला आहे. मेजरिंग कप नसतील ना तर घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने देखील तुम्ही ह्या सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. आणि सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते जरूर पहा. आता त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप दूध पावडर. आपण मावा केक करणार आहोत म्हणून ह्या ठिकाणी दूध पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला मावा केक करायचा नसेल तर दूध पावडर तुम्ही पूर्णपणे स्किप केली तरीही चालेल. 1 tsp baking powder आणि ½ tsp खाण्याचा सोडा. आता हे सर्व सुके जिन्नस चाळून घेऊयात. पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घ्यावा. आता कट आणि फोल्ड मेथडने आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. आईस केकमध्ये क्रीम आणि मैदा जास्त असल्यामुळे फारसा केक तो खाऊशी वाटत नाही, परंतु मी दाखवल्याप्रमाणे एकदा तुम्ही कढईमध्ये हा गव्हाच्या पिठाचा केक केला की परत परत कराल, इतका चवीला भारी असा होतो. जरासुद्धा मैद्याचा आणि ओव्हनचा वापर न करता देखील छान जाळीदार असा केक तयार होतो. आता त्यामध्ये 1/4 कप रूम टेम्परेचरवरील दूध घालून घेऊयात. आईस केकसाठी जो स्पॉन्ज तयार केला जातो ना त्याचं बॅटर हलकंसं पातळसर असतं, परंतु ह्या स्पॉन्जचं बॅटर हलकंसं घट्टसर असं ठेवावं, त्यामुळे केकला जाळी खूप सुंदर अशी येते. सुरुवातीला कट आणि फोल्डच्या साहाय्याने आणि नंतर मिक्सरच्या साहाय्याने हे बॅटर व्यवस्थित एकत्रित करून झाल्यानंतर आपण लगेच हे केक टीनमध्ये ओतून घेऊयात. तर मी दाखवलं ना त्याचप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी, यापेक्षा बॅटर जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये. बॅटर एकत्रित झाल्यानंतर जास्त वेळ बाजूला न ठेवता लगेच ते केक टीनमध्ये ओतून घ्यावे. इकडे बॅटर तयार होईपर्यंत मी दुसऱ्या बाजूला गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये साधारणपणे 1.5 वाटी मीठ घालून मध्यम आचेवरती 10 मिनिटे कढई फ्री हीट करून घेतलेली आहे. केक टीनमध्ये बॅटर ओतून झाल्यानंतर 1 ते 2 वेळा अशा प्रकारे केक टीन टॅप करून घ्यावा, त्यामुळे केक एकसारखा हा फुलला जातो, कुठे देखील हवा बसली जात नाही. आता त्यावरती आपण काजू, पिस्ता आणि बदामाचे काप घालून घेऊयात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. कढईमध्ये 1 वाटी मीठ आणि त्यावरती रिंग ठेवून मी 10 मिनिटं मध्यम आचेवरती कढई गरम करून घेतलेली आहे. 10 मिनिटं कढई गरम झाल्यानंतर परात काढून आता कढईमध्ये टीन ठेवून घेऊयात.
केक टीन ठेवण्यापूर्वी कढई गरम करून घेतल्यामुळे एकसारखा केक हा फुलला जातो. आता मध्यम आचेवरती 35 मिनिटं केक बेक करून घेऊयात. हा केक ओव्हनमध्ये बेक करणार असाल ना, 180 डिग्रीवरती 30 मिनिटं हा केक बेक करून घ्यावा. परंतु ओव्हन देखील साधारणपणे 10 मिनिटं प्री हीट करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मध्यम आचेवरती 35 मिनिटं हा केक बेक करून घेऊयात. सुरुवातीचे 15 मिनिटं झाल्यानंतर मी परात काढून हा केक चेक करून घेतलेला होता आणि त्यानंतर मी अजून 20 मिनिटं हा केक बेक करून घेतलेला आहे. तर एकूण ह्या ठिकाणी मी 35 मिनिटं हा केक बेक करून आता गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. अजिबात टूथपिकला बॅटर चिकटत नाही, तर समजायचं या ठिकाणी आपला परफेक्ट असा केक बेक झालेला आहे. आता टीन आपण कढईमधून बाजूला ठेवून त्यावरती अशा प्रकारचं एक नॅपकिन पूर्णपणे केक थंड होईपर्यंत झाकून ठेवूयात. केकवरती नॅपकिन ठेवल्यामुळे अजिबात केक हा वरच्या बाजूला कडक होत नाही, छान मऊसर असा होतो. तर ह्या ठिकाणी साधारणपणे एका तासानंतर केक पूर्णपणे थंड झालेला आहे. सुरुवातीला आपण टीनच्या ज्या कडा असतात ना त्या लूज करून घेऊयात, त्यामुळे केक हा टीनमधून अलगद असा निघाला जातो. केक टीनला आपण सुरुवातीला मैदा डस्ट करून घेतलेला होता, त्यामुळे अजिबात टीनला केक चिकटत नाही. आता तुम्हाला हे पाहून कळालंच असेल. तर ह्या ठिकाणी पहा किती जाळीदार आणि स्पॉन्जी असा केक तयार झालेला आहे. असं वाटणार देखील नाही हा मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून केलेला आहे. केक गरम असताना कट केला की हवे तसे अजिबात केकच्या स्लाइस होत नाही, त्यामुळे केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तो कट करून घ्यावा. तर ह्या ठिकाणी तुम्हाला पाहून कळालंच असेल किती स्पॉन्जी असा केक तयार झालेला आहे ना. आता बेकरीपेक्षा भारी म्हणजेच गव्हाच्या पिठापासून मावा केक तुम्ही देखील जाळीदार अशा प्रकारे घरच्या घरी करू शकता. रेसिपी अगदी साधी सोपी अशी आहे, त्यामुळे तुम्ही देखील हा गव्हाच्या पिठाचा केक करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.